जे पेरलंय ते उगवणारच. ठाण्यात शिंदेंची बरोबरी करणारा मैदानात आला. वनमंत्री गणेश नाईक यांची मंत्रिमंडळात एंट्री झाल्यापासून आजपर्यंत गणेश नाईक हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर आव्हान उभं करताना पाहायला मिळाले. मंत्री झाल्यापासूनच नाईक यांचं ठाण्याच्या राजकारणावर बारीक लक्ष आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला खिंडीत गाठण्याची एकही संधी गणेश नाईक यांनी मंत्री झाल्यापासून सोडलेली नाहीये. आता एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यावर गणेश नाईक पुन्हा एकदा स्वारी करताना दिसतात, कारण बावीस ऑगस्टला गणेश नाईक हे ठाण्याच्या गडकरी रंगायतमध्ये जनता दरबार घेणार आहेत. मंत्री झाल्यापासून गणेश नाईक यांचा हा ठाण्यातील दुसरा जनता दरबार आहे. वनमंत्री गणेश नाईक यांच्या ठाण्यात बावीस ऑगस्टला होणारा जनता दरबार दोन अँगलनी महत्वाचा आहे. पहिला जनता दरबार त्यांचा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला झाला होता, आता दुसरा बावीसला होतोय. यांना त्या कारणानं मंत्री झाल्यापासून गणेश नाईक त्यांना डिवचताना दिसतायत, एकनाथ शिंदे यांना आव्हान देताना दिसतायत. सध्या ठाण्यामध्ये यांना त्या कारणाने वर्चस्वाची लढाई पाहायला मिळते. त्याचं झालंय असं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट आव्हान दिलेलं आहे वनमंत्री गणेश नाईक यांनी. गणेश नाईक यांनी वारंवार अनेक शिबिरं घेतली आणि त्या माध्यमातून सुद्धा अनेक वेळा एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. विविध ठिकाणी हा संघर्ष पाहायला मिळाला. मात्र नेमकं असं काय घडलेलं आहे ज्यामुळे ह्या दोघांमध्ये हा संघर्ष टोकाला पोहोचलाय, याची सुद्धा काही कारणं आहेत, ती समजून घेऊया. एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद ही लॉटरी लागलेली लॉटरी शिंदेंना टिकवता आली नाही. मनपा निवडणुकीच्या तोंडावर ठाण्यातलं राजकारण शिगेला पोहोचलंय. राज्याचे वनमंत्री गणेश नाईकांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं. शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली असंही नाईक यांनी म्हटलंय. शिवाय जे मिळालंय ते शिंदेंना टिकवता आलं नाही असंही नाईकांनी म्हटलंय. मूळचे शिवसैनिक असलेले गणेश नाईक सध्या भाजपात आहेत आणि ठाणे जिल्ह्यातील शिंदे आणि नाईक यांच्यातील राजकीय स्पर्धा ही सुद्धा सर्वश्रुत आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागल्यानं जुनी राजकीय स्पर्धा नाईकांनी पुन्हा एकदा जिवंत केली आहे. आता यामध्ये घडलंय असं की गणेश नाईकांनी म्हटलंय, प्रत्येकाच्या नशिबावर लॉटरी लागते. एकनाथ शिंदेंना ती लॉटरी लागली त्या गोष्टीचा आनंद आहे, पण माझं म्हणणं असं आहे की कमावलेलं टिकवता आला पाहिजे. किती कमावलंय त्याच्यापेक्षा किती टिकवलंय, किती कमावलं आणि कसं कमावलं आणि कसं टिकवलं यावर जनसामान्याची नजर असते, हे गणेश नाईकांनी म्हटलं. गणेश नाईकांनी शिंदेंना टार्गेट केल्यावर संजय राऊतांनाही नामी संधी साधून आली. त्यांनी गणेश नाईक आणि शिंदे दोघांनाही एकाच वेळी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. आजही महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीरपणे मटका सुरू आहे. फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरी आकडा लावला जातो. तेव्हा कदाचित गणेश नाईक हे सभ्य आणि संस्कारक्षम असल्यामुळे त्यांनी लॉटरी हा शब्द वापरला.
पण त्यांच्या डोक्यात मटका असेल की मटका लागलेला आहे मुख्यमंत्रीपदाचा, उपमुख्यमंत्रीपदाचा, तो सांभाळला पाहिजे. पण मटक्याचे आकडे चंचल असतात आणि चार चार मटकी चालवतात लोक. एक मटका रतन खत्रीचा, याचा त्याचा, कल्याण भगत. आता तुम्ही म्हणाल हे सगळं तुम्हाला कसं माहिती? एकेकाळी मी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये पत्रकारिता केली आहे म्हणून मला या सगळ्या गोष्टी माहिती आहे. भाजपचे चंगू मंगू टंगू हे विचारतील. प्रश्न त्यांचा बरोबर आहे की त्यांना मटका लागलेला आहे आणि मटक्याचे आकडे चंचल असतात. सकाळी आकडा वेगळा असतो, दुपारी वेगळा, संध्याकाळी वेगळा, हे सांभाळता येणार नाही. हे आकडे कुणालाही मला हवा तो आकडा काढता येत नाही आणि यांचा मटक्याचा आकडा काढणारा दिल्लीमध्ये बसलाय. ते जाऊन आकडा लावायचा प्रयत्न करतात पण सध्या आकडा लागत नाहीये, हे बोल आहे संजय राऊतांचे. शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातला वाद जुनाच आहे. ठाणे जिल्ह्यात वर्चस्वाची लढाई हे संघर्षाचं प्रमुख कारण ठरतं. ठाणे जिल्ह्यातील गावांच्या हद्दी, आर्थिक भार आणि प्रशासनात प्रमुख कोण यावरून दोघांमध्ये वादंग आहे. विधानसभा निवडणुकीनंतरही ठाण्यात सत्ता संघर्ष उभारला. चौदा गावांचा नवी मुंबईत विलिनीकरणाचा मुद्दा प्रतिष्ठेचा केला. नाईकांच्या जनता दरबारातनं शक्ती प्रदर्शनाचा प्रयत्न झाला. यापूर्वी ठाण्यातील एका बैठकीत अधिकाऱ्यांवरील कारवाईवरून शिंदे आणि नाईक असा संघर्ष झाला. आज गणेश नाईक यांची विधानं ही काहीशी वेगळी वाटतात. जवळपास पंधरा वर्ष ते ठाणे जिल्ह्याचे एकसंघ ठाणे जिल्ह्याचे म्हणजे पालघर ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले. त्यामुळे नवी मुंबईविषयी जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे काही निर्णय घ्यायला लागतात तेव्हा तेव्हा गणेश नाईक हे अस्वस्थ होतात असं दिसतंय. कल्याण लोकसभा मतदारसंघातील काही गावं ही नवी मुंबई महानगरपालिकेत कशी जोडावीत असा जेव्हा प्रस्ताव पुढे यायला लागतो तेव्हा गणेश नाईक त्याला कडाडून विरोध करतात की नवी मुंबई महापालिकेची जबाबदारी आम्ही का घ्यावी आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं पालकत्व हे वर्षानुवर्ष गणेश नाईक यांनी सांभाळले. त्यांच्या घरातले काही सदस्य या पालिकेमध्ये नगरसेवक, महापौर वगैरे आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा नवी मुंबईमध्ये नगरविकास मंत्री म्हणून सिडकोचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे काही निर्णय घेऊ इच्छितात त्याला साहजिकच गणेश नाईक यांच्याकडून विरोध होतो. शिंदे यांनी आपल्या भागामध्ये लक्ष घालू नये अशी त्यांची अपेक्षा असणारे म्हणून ही विधानं येतात. आता अर्थात याचं पुढं काय होणार हे सुद्धा लवकरच दिसेल. महानगरपालिकेच्या निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा गणेश नाईक यांना हे सगळं आवडेल का? नवी मुंबई महानगरपालिकेत लक्ष घातलेलं चालणार आहे का? आणि अर्थातच ते भाजपच्या नेतृत्वाला सांगतही असतील की महापालिका माझ्या भरवशावर सोडून द्या, आम्ही अनेक वर्ष महानगरपालिका सांभाळली आहे, त्यामुळे हा संघर्ष वरच्यावर वाढत जाईल. शिवसेनेतल्या ज्येष्ठत्वाचा हा संघर्ष आहे, सत्तेतल्या मोठेपणाचा हा संघर्ष आहे. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या अभूतपूर्व यश आणि स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षस्तरीय कार्यकर्त्यांना संधी देणं हे सगळ्याच बड्या पक्षांसाठी आव्हान ठरलंय. आणि त्यात युत्या आघाड्या असल्या की अनेकदा कार्यकर्त्यांची मनं राखणं कठीण होऊन बसतं. त्यामुळे स्थानिक निवडणुकांमध्ये युती टिकणं कठीण होईल. यावरती गुलाबराव पाटील सुद्धा बोलले. त्यांनी म्हटलंय की हे बघा, गणेश नाईकांनी काय बोलावं हा त्यांचा विषय, एकनाथ शिंदे साहेबांनी काय टिकवलं काय नाही टिकवलं हे जनतेनं दाखवून दिलंय. आम्ही ऐंशी जागा लढलो, साठ जागा जिंकून आलो. त्यामुळे मला तरी असं वाटतंय की वरिष्ठ नेत्यांनी एकमेकांच्या बाबतीमध्ये असं बोलण्यापेक्षा संयमानं वागावं अशी आमची त्यांना सूचना आहे. हे कोण म्हटलंय? गुलाबराव पाटील. महापालिकेच्या निवडणुकांना अजून किमान चार पाच महिन्यांचा अवधी आहे. या काळात भाजपला ठाणे जिल्ह्यातला जास्तीत जास्त भागात आपले पाय पसरायचेत. जिकडे शिंदे नाही तिकडे त्यांचा वरचष्मा टिकवायचा आहे. त्यामुळे नाईक आणि शिंदे यांच्यातला संघर्ष वरच्यावर वाढतच जाईल अशी सध्याची स्थिती आहे. ठाण्यामध्ये आनंद दिघेंची पकड होती, त्यानंतर ही पकड एकनाथ शिंदे आणि राजन विचारेंकडे आली. मात्र आता त्याच ठाण्यामध्ये गणेश नाईक सुद्धा एकनाथ शिंदेंच्या बरोबरीचा आणि युतीतील ताकदीचा नेता मैदानात आलाय एकनाथ शिंदेंच्या विरोधात. त्यामुळे जसं पेरलंय तसंच ठाण्यामध्ये उगवेल अशी चर्चा आहे. पण तुम्ही सांगा, मुंबईकडे आणि विशेषतः ठाण्यामध्ये ताकद जास्त कोणाची, गणेश नाईकांची की एकनाथ शिंदेची? कमेंट करा. व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.